नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 7, 8, 9 August 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टीचा जोर, तर काही भागामध्ये मध्यम हलका तर काही भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणात पुन्हा मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रात पुन्हा बाष्पयुक्त वारे सक्रिय होत असून हे बाष्पयुक्त वारे महाराष्ट्र तसेच भारताच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे 7 आणि 8 ऑगस्टच्या दरम्यान तीव्र वाऱ्याची चक्राकार स्थिती भुवनेश्वर, धनबाद, कोरबा, महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये तीव्र वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय होत आहे आणि या तीव्र वाऱ्याच्या चक्राकार स्थितीचा परिणाम पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस तर काही भागामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात हलका मध्यम पाऊस देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज 7, 8, 9 August 2024 या तारखेला बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 7, 8, 9 August 2024 या तारखेचा जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारतात तमिळनाडूच्या दक्षिणेकडे हलका मध्यम राहील. तसे केरळ, कर्नाटक, गोवा, तमिळनाडूचा बहुतांश परिसर, आंध्र प्रदेश या भागात मुसळधार पावसाचा अंदाजा पुढील 3 दिवसात राहील. भारताच्या पूर्व भागातही जबरदस्त पावसाचा अंदाजा हैदराबाद, रामगुंडम, जगदलपूर, विजयवाडा, विशाखापट्टणम या भागात असून भुवनेश्वर, कांतमाल, कोरबा, रायपूर इकडे अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राच्याही काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा जोर असून महाराष्ट्राच्या काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागात हलका पाऊस देखील पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागामध्ये गोबरवाही, निपाणी, डोंगरी, काटंगी, वारासिवनी या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील.
तुमसर, तिरा, चांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा या भागातही बहुतांश ठिकाणी जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच चिंचोला, डोंगरघर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि भंडारा जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज हा लगेच सविस्तर गोरेगाव, आमगाव, साखरीटोळा, देवरीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये लखनी, साकोली, संग्रणी, कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्काचा जबरदस्त अतिवृष्टीचा जोर राहील. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. उमरेड, खैरगाव, भिवापूरलाही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, बार्शी, असोली, कंधारी, अकोला, घोटी, रामटेक या भागात बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्यामध्ये नागपूर, डोरली, कमळेश्वर, धामणा, हिंगणा, पाचगाव या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. कामठी, वाघोली, रामटेक, पारशिवनी, वनेरा, घोटी, बडेगाव, विछवा, उमरी, सावरनेर तुफान पावसाचा अंदाज नागपूर जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. वर्धा जिल्ह्यामध्ये अरवी, वडोणा, लाडगड जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच जामणी, वर्धा, देवळी, कोल्हापूर, तुळजापूर, बारबडी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. हिंगणघाट, वडनेर, वाडकी, पुणे, राळेगाव, दुर्गपिंपरीलाही जोरदार पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाण राहील. आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये जबरदस्त अतिवृष्टीचा जोर दिघोरी, केमटी, मेदा, देसी, अरमोरी, कुरखेडा, बलिटोला या भागामध्ये भयानक अतिवृष्टीचा जोर राहील. चिरमुरा, नाटीचौक, मालवेरा, धनोरा, मुरंगाव इकडे अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. वलनी, सिंदेवाही, मूलसावलीलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. चामोर्शी, गोडलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, गिरवाडा, पाराकोट या भागातही तुफान पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. भामरागड, पासेवाडा, सुंदरा आसपासचा परिसर इकडे जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. अहेरीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज सोनापूर, शिरपूर, खेडगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. बदलापूर, गजवाली, चंद्रपूर, गोगोस रोड, वणीकायर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भाटाडी, मोरली, कोटवाडा, चरवकी, चिमूर, ब्रह्मपुरीलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. वरोरा, भद्रावती, वणीकायरला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज घाटंजी, करंजी, पांढरकवडा, परवा, पेंढारी, गोमोत्री, पट्टणबोरी, धनोरा, निमगुडा, आलिदाबादलाही तुफान पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. महागाव, माहूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई, अर्णीलाही जोरदार स्वरूपात राहील. देहानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. नेर, लाटखेड, धारवा, यवतमाळ मुसळधार पावसाचा अंदाज यवतमाळ जिल्ह्यात राहील. अमरावती जिल्ह्याकडे आणि वर्धा जिल्ह्याच्या काही भागामध्ये देवळी, कोल्हापूर, पुलगाव आणि बाबुलगाव, फुलेगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती, मोजारी, तळेगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील.
दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात या भागात राहील. अंजनगाव, सोजी, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणतडी, आसेगाव मध्यम स्वरूपात राहील. मूर्तिजापूर, दर्यापूरला बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. चिखलदरा, चिखलेरा, हरसालदणीला मध्यम पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्यात अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, जळगाव जामोद, पलसी, मासरखेड, अंद्रुणा, पात्रुडा मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. खामगाव, शेवगाव, बाळापूर, अकोला, बुरगाव, मंजू, अळंदा या भागातील मध्यम हलका पाऊस राहील. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज दासराखेड, मलकापूर, डिगी, नांदुर्णा कडे मध्यम हलका राहील आणि भोवड, पिंपरी गवली मोठाला हलका मध्यम पाऊस राहील. गिडा, बुलढाणा, केलवड, चिखली, अहमदपूर, खुदनापूर, घाटबोरीलाही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. मेहकर, डोंगाव, भापूर, रिताड, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. साप्तगावलाही बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिताड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जना, खेडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली, कळमनुरी, इनापूर, मागाव, मावलाई मध्यम स्वरूपात राहील. औंधलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे तमसा, आडगाव, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, हिमायतनगरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. बसमतपूर्णा, अद्रापूर, नांदेड वाघला, मुखेड, भोकर, पेटुंबरी इकडे मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. कुंडलवाडी, धर्माबादलाही मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्यात नरशी, कवठा, मुखेडला मध्यम स्वरूपात राहील. लोहा बुजुर्ग, कंधार, गंगाखेड, पलमला मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू, मठ्ठा, परतूर, आष्टी, पाथरी या बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. लातूर जिल्ह्यामध्ये देगलूर, रुदूरलाही मध्यम स्वरूपात राहील. जळकोट, वडून बुजुर्ग, उदगीर, मुरकी, मणिगाव, जकाल, अरुंदा इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. शिरवंतपाल आणि बाटंजी, किल्लर्णी, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बिदर या बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. खिंतोट, औसा, खोंड, बाडा, घाटीगाव, लातूर, रैनापूर, बोकडा, बर्डापूर इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये तुळजापूर, वडोला, तांदवाडी, नलदुर्ग, होर्टी, उमरगा या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कामेगाव, बेमली, धाराशिव, येडशी पेठलाही मध्यम स्वरूपात राहील. कळंब, मासा, तारखेडबुम, पातुरकडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. धारूर केळलाई बीड जिल्ह्यामध्ये यलमच्या वसाला मध्यम हलका राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा, बर्डापूर, राणीसोगाव, अहमदपूर आणि गंगाखेडलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही हलक्या पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. बीड, करकंब तसेच गेवराई, उमापूरला हलका मध्यम राहील. जालना जिल्ह्यात मंगळूर, रामशिवसुटा, तानवाडी, पानवाडी ते मध्यम स्वरूपात राहील. हलक्या पावसाचा अंदाज आहे.
वारीगवारी, ईश्वरनगर, काचूड पाचूड या भागात राहील. कोल्हापांगरी, जालना, बदनापूरला हलका मध्यम राहील. उत्तरेकडे जोर कमी राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन तसेच हंसाबाद, दाभाडीला हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागात अमरापूर, हंसापूर, बालमटाकली, उमापूरला मध्यम स्वरूपात राहील. भक्तापूर, दहिगावणे, धाकेपाल, पैठण, बनास, नेवासा मध्यम हलका राहील. बिडकीन, लिंबेजवळ, गंगापूरला हलका मध्यम राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरीला हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. अलगुपा, देवगाव, फुलंब्री, विरामगाव, विशोर, कन्नड, हतनूर, साईगव्हाण, चाळीसगाव हलका मध्यम पाऊस राहील. उत्तर महाराष्ट्रातही बहुतांश ठिकाणी जोर कमी राहील. वडगाव, बजरा, पौर, जामनेर हलका पाऊस राहील. मुक्ताईनगर तसेच भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, यावलही हलका पाऊस राहील. जळगाव, धरणगाव, एरंडोल, अमळनेर, परवा हलका पाऊस राहील. चोपडा, अव्वड, आडगाव, हिरपुरा या भागातही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बालवाडी, वाजेपूर, सांगवी, सोले, असोल, मालगाव, बरोळा, निवाल, सेंधवा मध्यम हलका राहील. वाडीबिके, सांगवी, जैतपूर, गोडी, इसाले, जापोरे, चिमठाणे, नांद्राणे, दोंडाईचा हलका पाऊस राहील. कापडणे, नवारी, अंजंग, आरवी, बोकरूट, धुळे इकडे बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस धुळे जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. आणि नंदुरबार जिल्ह्याकडे दोंडाईचा, रनाला, खरपाली, शहादा, नंदुरबार, धनोरा, बोरचा, सुत्राणे हे मध्यम स्वरूपात राहील. दिवी, दुसाने आणि साक्री, बॅट, पिंपळणे, चोरवड, कुसुंबे, अंजाले हलका पाऊस राहील. पिंपळणे, चोरवड, नावपूर, अंमली, कोकसाने तसेच अक्कलकुवा, तोडा मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. तसेच नामपूर, निमशेवडी, सटाणा, औटी, देवळा, सौदाने, मालेगाव हलका मध्यम पाऊस या भागामध्ये. नाशिकच्या उत्तर भागात राहील. चांदवड, मनमाड, नांदगावला हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. तालवाड, ममदापूर, बारम, कुसुमाडी, लासलगाव, पाटोदा, देवगाव, मंजूर, कोपरगाव या भागातही हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. जोपूल, ओझर, निफाड तसेच नाशिक, देवळी, लाडाचल, शेवगा जोरदार पावसाचा अंदाज राहील. पांढरली, सिन्नर, तिडेडोबरे, अकोला इकडे मध्यम स्वरूपात राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडाचरसूल, शेवगा जोरदार पावसाचा अंदाज राहील. खोडाला, इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, परळी आणि आसपासचा बहुतांश परिसर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे बोईसर, वाणेगाव, कासकरोड, पालघर, मान्नर मध्यम स्वरूपात राहील. सपाले, गोडमाल, उंबरपाडा, पेलवी आणि खडवाली, वसई विरार, मीरा भाईंदर जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि कोकण विभागातील ठाणे, कल्याण, निंजाले, बदलापूर, ओंबडी, ख्रिस्तीवाडा, वरळी, कोळीवाडा, मुंबई, नवी मुंबई जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, पेठ, नरेल या भागातील बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. रायगड जिल्ह्यामध्ये चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतले मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे कर्जत, कुसर, वाडा, मंचर, आंबेगाव जोरदार स्वरूपात राहील. जुन्नर, ओतूर, गरवाडीला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाडा, कवठे, पाबल, मलठण, बांबर्डे, शिरूर, मठ, नार्वे, बोरी या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. आळंदी, वाघोली, लोणी काळभोर हलका पाऊस राहील. आणि पुनावले, सुसगाव, पुणे, दायरी, शिवापूर, केटवले, सासवड, जेजुरी, मारगावलाही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये कडेगाव, दौंड, पडेगाव मध्यम स्वरूपात राहील. कर्जत, कुलधरण, जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. भगूर पातळी, अंबळनेरलाई मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगर, गुडगाव, धनगरवाडी, घोडेगाव, बनास, नेवासा, देवळी प्रवरा, श्रीरामपूर तालुकाबान, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, नांदूर शिंगोटे, संगमनेर, अश्वी, लोणी, अकोला या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस पुढील 3 दिवसात राहील. घारगाव, मांडवे, अल्याणे, टाकळी ढोकेश्वर, पारनेर सुपे, राळेगाव, सुरेगाव तसेच पारेगाव सुद्रुक, श्रीगोंदा या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बिगवन, केटरू, बिगोंडोळ, करमाळा, परांडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. इंदापूर, वांगी, केरण, कुरवाडी, अरणगावलाई मध्यम स्वरूपात राहील. बेमले, टेंभुर्णी, अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी, पंढरपूरलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोल, अंगार, वडोला, तांदवाडी, नळदुर्ग, होटीलाई मध्यम स्वरूपात राहील. कुरुल, बेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटगरी, अलूर, तुगाव, उज्जैन घोटाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. मंगळवेढा, मारवाडे, गिरडी, चिंके, आटपाडी, दिघाची, मौद बुद्रुक इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि सातारा जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज बघितला असता इस्लामपूर, नरसिंहपूर तसेच विटा, कराड, कडेगाव, उमराज इकडे जोरदार स्वरूपात राहील. वडोश, निंदाल, दहिवाडी, रहिमतपूर, सातारा, कोरेगाव, देवरा, मोलदिक्सल, लाटे, फलटण, लोणात, खंडाळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या भागात बहुतांश ठिकाणी राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, अरवाडे, चाकदेव मुसळधार स्वरूपात राहील. महाबळेश्वर, पोलादपूर, माडवर्धन, गोरेगाव, विहाले या भागातील जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात व्याले, लवासा, जिटे, सौंदगड, नागोठाणा, आंबेकळवण, टाला, इंदापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. दिवेआगर, गोरेगाव, श्रीवर्धन, मंडणगड, कलसित, पाजपंढरी, दापोलीला मध्यम स्वरूपात राहील. खेड, लोटे, चिपळूण, दापोली, गुहागर, मारगाव, तांबे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे हेदवी, गुहागर, संगमेश्वर, बेलकर, देवरुख, साखरपा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. पूर्णगड, वडापेठ, राजापूर, रेपटणलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये खारेपाटण, राधानगरीला जोरदार स्वरूपात राहील. आणि मलकापूर, कोकरूड, परळा, संगरूळ मध्यम स्वरूपात राहील. किनी, कोडाली, जुतवील, कोल्हापूर, इचलकरंजी मध्यम स्वरूपात राहील. इस्पुर्ली, जैनवाडी, निपाणी, बिद्री, गारगोटी, कापसीलाई मध्यम स्वरूपात राहील. आजरा, नेसरी, अड्डाला मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे कुरणवाडी, संकेश्वरा तसेच चिकोडी आसपासचा परिसर, सल्लागा, इचलकरंजी मध्यम स्वरूपात राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा मध्यम पावसाचा अंदाज आहे. धागलपूर, बिलर्जत, कानामडी, जळकाटी, किरंगी, अडाली, तिलसंग, अथणी या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायबाग, हिडकल, गोकाक, अलकंगीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. कुणकेश्वर, वायगणी, पेपकासल, कडेगाव, पटेगाव, पोंडा, राधानगरीलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. महापण, वेंगुर्ला, सावंतवाडी, आंबोली, चांदगडलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील.
कर्नाटक राज्याचा परिसर बेळगाव, बाची, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी या भागातही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. औरस, बंडा, बेडशी, पारसेम, मोपासा, पणजी, वालपई, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक, वास्कोदगामा जोरदार पावसाचा अंदाज राहील. मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे बहुतांश ठिकाणी पावसाचा अंदाज हा मध्यम जोरदार स्वरूपात असून विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागामध्ये अतिजोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.